या ठिकाणी बघा बांधवांनो, मी ज्या वेळेस आलो होतो त्यावेळेस एकदम हा रस्ता डांबरीचा पूर्ण रस्ता दिसत होता आणि इकडं पूर्ण पुढं जाऊन आम्ही पाणी काढलं होतं. ही गाडी बघा, मी लावली तेव्हा काहीच नव्हतं माझी ना. हा, म्हणजे भयानक परिस्थिती सध्या.
चौफुला आहे का तिथून डोक्यात इतकं पाणी होतंय.
म्हणजे सकाळी किती आलं पाणी?
हा हा, काय आपण बघितलं नाही, आमच्या डोळ्यात एकदा सोर गेले तर.
काहीच करता नाही आलं.
काय काय करता येणार आहे?
किती क्षेत्र बाधित आहे आपल्या धारवंट्याचं?
हजारो हेक्टर क्षेत्र बाधित झाले.
बाधित आहे. ह्याला काय आता तुटपुंज्या मदतीने काय होणार आहे अण्णा? तुमचे शेत नीट करायला किती दिवस लागते?
तुटपुंज्या नाही. काय यांच्या मदतीने काही होणार नाही.
किती वर्ष लागते ना? आता खांदो खांदो माती गेलेली असती.
काय देणार नाही सरकार, काय देणार आहे?
बरोबर आहे.
भूतो न भविष्य ते नुकसान झाले शेतकऱ्यांचे.
बरोबर आहे. म्हणजे वयस्कर लोक पण.
आता आपण 50-50 60-60 वर्षाच्या लोकांना विचारलंय, त्यांच्या कळण्यात कधीच एवढं हा, एवढं पाणी.
कधीच पाणी एक खाटे आलेलं नाही. आणि तुम्ही बघा ना अण्णा, ही म्हणजे हे पूर्ण डांबरी दिसत होती हो.
रौद्र रूप धारण.
माझी गाडी म्हणजे दिसत होती.
एकदम संपर्क तुटला आता 10 गावचा.
बरोबर आहे.
या ठिकाणाहून बरं का.
हा, म्हणजे उकडंबरी फाट्याहून.
कुडुंबरी फाट्यावर आता जनजीवन सगळे विस्कळीत झाले.
बरोबर.
शेतकऱ्यांचं खूप नुकसान झाले. सौर पंप ते सगळे वाहून गेले.
हे ठिबक बी बघा ना तुम्ही, प्रत्येक म्हणजे ठिबकचे ज्या नळ्या आहेत आणि
ह्या नुकसानाचा हिशोबच लागू शकत नाही, इतकं नुकसान झालं.
बरोबर आहे.
अति नुकसान आहे.
बरोबर आहे.
सरकारने आता काय त्यांना देता येईल ते तात्काळ मदत द्यायला
तात्काळ द्यावा, तात्काळ. बरोबर आहे. अरे ना.
कर्ज माफी तर ते सरकारला द्यायलाच पाहिजे सरकारने आणि द्यावाच लागणार.
द्यायला पाहिजे, बरोबर आहे.
त्यासाठी पुन्हा लढा उभा करायची बारी येऊ नये. सरकारला विनंती आहे.
बरोबर आहे. कारण आता काम तर काही राहील नाही.
कमीत कमी. काम नाही, पिकं नाही, काहीच नाही आता.
मग काय?
रोजगार हमीवर कामाला जायची वेळ येणार आहे आता.
बरोबर आहे. हा, तर चमकालेलं आहे, चमकालेलं आहे. हे फुलसंगीचे बाधित शेतकरी पण इथं आले तो
पाणी
पाणी बघायला. कंडिशन बेकार आहे. बघा तिकडे ठिबक बघा ना अण्णा, ते मगाच्यापासून ठिबक चालू आहे नुसते. अशोकच्या दिसते ते.
सकाळी 6 वाजता मी व्हिडिओ बघितला होता शिरूरचा. ते हॉटेलमध्ये डीप फ्रीज ते वाहून आले होते.
काय?
डीप फ्रीज म्हणजे हॉटेल.
अरे.
आताच आपल्या इथं बघा ना. हॉटेलमधले याचे लाखो रुपयाचे भांडे वाहून गेले.
ह्या रामचे. अरे बाप.
लाखो रुपयाचे भांडे त्या हॉटेलमध्ये होते.
सिंध जय हिंद हॉटेल.
जय हिंद हॉटेलमध्ये.
बघा.